नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. तर तुम्ही विचार करत असाल की आज हिने कसं काय व्हिडिओ चालू केला, तर मी सरळ बीचवरती आले आणि व्हिडिओ चालू केला. समोर पक्षी पण दिसतात, खूप छान ते बघ बघा छान वाटते. पाण्यातून उडतात, पाण्यावरून उडतात, त्यामुळे बघायला अजून सुंदर वाटते. आणि जेवढ्या जवळजवळ तेवढ्या ते पटकन उडून जातात आणि खूप लांबपर्यंत फिरून परत त्या जागेवरती येतात. इथे छोटे छोटे मासे आहेत, ते खायला येतात. प्लस आता आम्ही आजची शेवटची सकाळी म्हटल्यावरती आम्ही आता आलो इथे वॉकिंगला. वॉकिंग करून झाले की मग जाणारे मुलींना घेऊन येणारे भिजायसाठी, त्यासाठी आम्ही आता मुलींना उठवायला जाणार आहे. शिव पप्पांना म्हणत होते की पप्पा तुम्ही काय मला उचलू शकत नाही. शेवटी त्यांनी तिला खांद्यावरती घेतली उचलून आणि गेले पाण्यात. एवढी चिऊ हसत होती, एवढी हसत होती की तिला समजतच नव्हतं की पप्पांनी कसं काय मला उलटं उचलून घेतलं. ते आता इथून उडी मारेल आणि पाण्यात पडेल ती. खूप मजा केली मुलींनी. सुरुवातच एवढी मजेपासून झाली ना, तर खूप छान, मस्त, एकदम मस्त. मी आल्यापासून पाण्यात भिजलीच नाही आहे, बाहेरूनच फक्त व्हिडिओ काढत होती. हे तिघंच भिजायचे, पण आज विचार केला की चला आज शेवटचा दिवस आहे तर आपण पण भिजून घेऊया. चिऊचं पण चाललं तर मम्मी तू पण भिज. तर ती माऊ बघा मी आली तर पप्पा गोल गोल फिरवा म्हणून पप् तिला एकदा गोल फिरवलं. आता चिऊ बोलते मला पण, मग चिऊला पण गोल गोल फिरवलं त्यांनी. नंतर त्याच्या मनात काय आलं काय माहिती, मी माऊला घेत होते जवळ, तर ते बोलतात थांब आता हिला पण घेतो म्हणून. मला वाटलं खरंच फिरवतात की काय, पण कसलं काय, मला त्यांनी उचलले आणि पाण्यात. आज मी पण खूप एन्जॉय केला, पाण्याची पण मजा घेतली, बीचवरती भिजलो खूप, म्हणजे खूप आम्ही चौघं पण एकत्र भिजलो. आता हे बोलतात की चल एक तास झाला आपल्याला, आपण जाऊया नाश्ता करूया म्हणून हे उभे राहिलेत. पण मावचं चालले नाही पप्पा थांबा तुम्ही खेळा इथं आमच्यासोबत, त्यांना झोपवतेच ती इथे पाण्यात. आणि एवढी मोठी लाट येते की त्यात ती पुढेच डायरेक्ट येते. मी बोलले आता चला आता जाऊया नाश्ता करायला, म्हणून आम्ही आता थोडं भिजतो. खूप एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला आज शेवटच्या दिवशी खूप एन्जॉय केला. तर बघा माऊनी पप्पाला घेतले खाली आणि आता बोलते पप्पा असं करा तसं करा, आणि पप्पा पण पडले तिच्यासाठी. आता बघा एक लाट आली की तशीच पुढे निघून जाईल.
हे बघा इथे तीन रूम आहेत. तर बघा हा एक रूम आहे, हा एक रूम आहे आणि इथे एक रूम आहे. चिऊ इथे बसले. तर हा बघा हा रूम आमचा आहे. समोर बघा किती छान वाटतंय. हे बघा इथं टी व्ही आहे, ए सी आहे. हा बेड आहे आणि या बेडच्या मध्ये तुम्ही इथं तिघं जण झोपू शकता. इथे तिघं जण झोपू शकता आणि एक हा फोल्डिंगचा आहे. हा बघा इथे छोटे छोटे दोन मुलं झोपू शकतात आणि इथे तीन झोपू शकतात, म्हणजे पाच जण झोपू शकतात. आणि दादा इथे गादी पण देतात आपल्याला लावून पाहिजे असेल तर. तर आता याला आपण सरकूया. तर बघा फोल्डिंगचा बेड पण आहे. हे इथं बेसिंग, बघ इथं लाईट आहे, प्लस इथे पण आहे. आणि हे टॉयलेट बाथरूम आहे, कॉमन आहे. इथे रॅक आहे साबण ठेवायला आहे बघा, कपडे वाळत टाकायला हे ठेवलं, साबण ठेवण्यासाठी सर्व काही आहे. हॉट वॉटर, थंड वॉटर सर्व आहे. शॉवर पण आहे. बघा किती मोठाच्या मोठा आहे स्पेस आहे, खूप छान आहे हे पण. आणि चला आता डिझाईन बघा किती छान आहे, दरवाजा किती भारी आहे. आणि मेन म्हणजे तुम्ही बघा आता इथून समोरचा व्ह्यू, ह्या बेड समोरून ही एक खिडकी येते नेटची पण आहे. आणि इथून बघ व्ह्यू बघा, समोरून बीच येतो, समोरच आहे. तुम्ही खिडकीच्या समोर उभं राहिला तर बघा बीच आहे, किती सुंदर व्ह्यू आहे. अजून काय पाहिजे आपल्याला इथे. इथे बेड, बेडच्या समोरून तुम्ही डायरेक्ट हा व्ह्यू बघताय, ते किती छान आहे बघा. ते टेबल आहेत, टी व्ही पण लावू शकतो आपण पाहिजे तसे, ए सी. आणि ते पण बघा लाईट खूप छान आहेत. आता उजेड आहे त्याच्यामुळे जास्त दिसणार नाही, पण रात्रीचं खूप छान वाटतं. मेन म्हणजे समोर बीच आहे ना, त्याच्यामुळे मला खूप भारी वाटतंय. बघा ना किती छान वाटतंय इथे बसून. इथून बेडरूममध्ये व्ह्यू भेटतोय आपल्याला इथलं. तर बघा रूम क्लीन आहे, पूर्ण क्लीन. मोबाईलमध्ये एकदम बीच लय भारी दिसतोय, निळा निळा दिसतोय पूर्ण, लय भारी वाटतं.
हा, दाखव ना, रूम मधून फोटो काढलास का समुद्र? फोटो काढला ना रूम मधून?
हो हो.
इथे बघा झुले पण आहेत, इथे पण झुला आहे. आणि तुम्ही बीचवरून भिजून आलात ना तर त्यासाठी तुमच्यासाठी इथे शॉवर पण आहे बघा. तुम्ही इथं शॉवर घेऊ शकता. इथं बकेट मी ठेवले कपडे धुवून. तर बघा हा शॉवर आहे, हा खूप छान आहे.
थंड आहे, मजा येते.
तर खाली पण नळ आहे.
समुद्रातून आलं इथे अजून मजा येते.
हम्म. तर छान आहे. आणि इथे बाजूला बघा नारळाचीच झाड आहेत. ही दादांची आहे सर्व झाडं, म्हणजे पूर्ण तिथपर्यंत आहे ना, त्या तिथपर्यंत दादांची जागा आहे. तर बघा किती छान सुंदर आहे. नारळाच्या झाडाखाली एकदम मस्त वाटतं, छान. आणि ढग पण बघा ना किती निळे निळे दिसतंय. वाव, खरंच तुम्ही ना ह्या वायरी बीचला येऊन एकदा येऊन बघा, तुम्हाला खूप छान वाटेल. आणि आज आम्ही इथे डॉल्फिन पण बघितले. पूर्ण ते बोट एकदम मागची दिसते ना, एकदम छोटी दिसते नाही, हां ती तिथे होते डॉल्फिन. खूप वेळा ते उडत होते, म्हणजे आम्ही बघितलं तिथे बघितलं आम्ही. तर बघा सर्व काही छान आहे, तुम्ही एकदा इथे व्हिजिट कराच. बघा बाजूबाजूला नारळाची झाड आहेत. इथे जेवणासाठी पण बघा टेबल असे लावलेले असतात.
जावा तिथे झालं का
इथे पण पहा, इथे पण आपल्याला जेवणाची व्यवस्था आहे. आपण इथे जेवू शकतो, कुठे म्हणाल तिथे जेवू शकतो. आम्ही तर लास्ट नाईट इथे काढले, खूप छान वाटलं. आणि समोर बघा सिंधुदुर्ग किल्ला आहे, हा सिंधुदुर्ग किल्ला आहे, एक नंबर आहे, खूप छान आहे. तर तुम्ही नक्की इथे बघा, पाणी पण बघा किती निळसर दिसते. खूप खूप छान वाटेल तुम्हाला इथे येऊन, खूप छान वाटेल. कारण की मी इथे येऊन तीन दिवस राहिले ना, मला जावंसं वाटत नाहीये, एवढं छान वाटतंय मला.
बघा, हा शेवटचा दिवस आहे. रुपा इथे, माव इथे, शिव इथे आणि मी इथे व्हिडिओ काढतोय. कंटाळा आलाय, म्हणजे कंटाळा म्हणजे कसं तरी वाटतं ॲक्च्युली हे असा नजारा सोडून जायला. ठीक आहे, कधी ना कधी तो दिवस येतोच. हे बघा, सगळीकडे आपण हीटर वगैरे वापरतो मुंबईमध्ये वगैरे शहरामध्ये, पण इकडे ना मालवणमध्ये हे तुम्हाला असं बघायला भेटेल की दादा जरा सांगाल का हे ॲक्च्युली काय असतं?
हे ब- हे परं परंपरागत आहे, बंब सिस्टीम आहे, बंब.
हां
हां, या बंबामध्ये काय करतात, पाण्याच्या प्रेशरने, टाकीच्या पाण्याच्या प्रेशरने गरम पाणी हलकं आणि थंड पाणी जड या तत्वावर ते पाणी टाकीच्या प्रेशरने बंबामध्ये गरम झालेलं पाणी रूममध्ये डायरेक्ट जातं.
हां अच्छा, ओके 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 ओके.
हां, म्हणजे कसं होतं, परिसरातील लाकूड फाटा किंवा माडाची झावळं तोडणं, करवंट्या आणि बारीक सारीक पालापाचोळा हे वापरून परंपरागत नैसर्गिक पद्धतीने गरम पाणी करण्याचं हे तत्व आहे.
ओके. अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
फक्त इथे मॅनपॉवर लागते कंटिन्युअस, हे काय ड्रॉबॅक आहे याचा.
अच्छा अच्छा अच्छा.
पण परिस्थिती हे हा पन्नास लिटरचा आहे आणि तो सत्तर लिटरचा आहे दोन.
तरी किती लिटर पाणी तापतं ह्याच्यावरती? अरे बापरे, एवढं लिटर पाणी!
हां हां पन्नास लिटर पाणी जवळ आठ ते सात ते आठ मिनिटात पाणी तापतं. फक्त कंटिन्युअस याच्या खाली आग पाहिजे तर ते पाणी कंटिन्युअस राहतं, नाही तर काय होतं थंड पाणी मिक्स झाल्यानंतर उष्मा झाल्यानंतर ते ते नंतर कोमट होतं पाणी.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा. ओके ओके. अच्छा अच्छा.
हां,
दादा, याची किंमत किती असेल तरी अंदाजे?
तर याचं हे पन्नास लिटरचं हे युनिट जरा साधारण पंचवीस हजारापर्यंत बसतं सगळं टोटल.
पंचवीस हजार?
हां हां टोटल स्टीलमध्ये आहे, हे ॲल्युमिनियममध्ये आहे.
अरे सही आहे. छान छान. अच्छा अच्छा अच्छा. आता एवढ्या लाकडामध्ये किती लिटर पाणी हे होईल?
हे आता दोन माणसासाठी पाणी तापू शकते, दोन तीन माणसं.
दोन माणसासाठी, ओके.
हा दोन तीन, पण कंटिन्युअस जर याच्यात घातलात ना तर कंटिन्युअस चालू राहतं.
हां.
सात आठ माणसं आंघोळ करू, फक्त मॅन पॉवर पाहिजे, माणूस पाहिजे ते कंटिन्यू.
अच्छा, इथे कंटिन्यू जाळं द्यायला.
हां, माणूस पाहिजे, म्हणजे जळण चालू राहिलं पाहिजे, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही.
ओके ओके.
आठ दहा माणसं आरामात आंघोळ करू शकतो.
अच्छा अच्छा. Okay okay okay. बघा इथं वा.
झालं पाणी दोन मिनिटात पाणी ऑलरेडी कारण सुरुवात झाली आहे पाणी.
छान. पूर्ण कडक पाणी असतं दादा.
हो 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 पूर्ण करा पाणी सत्तर.
हम्म.
मी वर आले, अशी वर आले आणि हे बघा कोण बसले इथं. इथं बसायचं कारण सांगा.
हे दाखव म्हणजे सगळ्या काय.
वर बसले ते बघा, एकदम समोरासमोर बीच, समोरासमोर. वरती आलोय ना आम्ही.
समोर किल्ला पण दिसतोय.
किल्ला पण आज एकदम व्यवस्थित दिसतोय.
स्पष्ट दिसतोय.
हे बघा, ह्या लेफ्ट साईडला राईट साईडला दिसतंय बघा
सिंधुदुर्ग किल्ले, सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्ग किल्ला. आणि इथे पण बघा किती छान वाटतं बघा. तीन चार वर्षापूर्वी आम्ही आलो होतो ना, तेव्हा इथेच राहिलो होतो. हे जे घर आहे ना, हे वरचं, इथून इथे जेवण खाणं होतं, इथे झोके होते. म्हणून माझ्या नवऱ्याला कोकण लय आवडतं, मालवण लय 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 म्हणजे लय, सारखे वर्षा वर्षाला येतात.
काय आवडतं खायला?
का आवडतंय मलाही कळलं, कारण की खरंच असं बघायला म्हणजे कुठंच नाहीये, कुठे म्हणजे कुठेच नाही. असं असं वाटतं की हा प्रायव्हेट बीच आहे जिथे कोणी येऊ शकत नाही. यांना खूप छान आहे. छान बोलून बोलून तोंड दुखत नाही, एवढं छान आहे.
आवाज आवाज.
पाण्याचा आवाज बघा ना किती छान येतो.